गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बिबट्या जर आला ना बाबा पला. बोलतो बा.
त्या इकडे आहे का?
हा इकडं बिबट्या आहे. आई बाई, ए काय करत?
पुरं बिबट्याचा वाघ आहे.
बिबट्याचं वाघच बोलते. साई माई सकाळ आणि आज आपला पालखीचा आहे सहावा दिवस. काय करणार, एवढी थंडी वाजते ना. पालखी गेले साडेपाच वाजता आणि आता चाललोय किती किती वाजले तरी?
साडे सव्वा सहाला.
सव्वा सहा झालं काय, सहावीस झाल्या म्हणजे सहा साडेसहा वाजत आले.
सहावीस झाले.
जाम लेट झाला आज आम्हाला. आम्ही शेवटची निशाणी घेतली, आता नीट निघते. आता जेवढा चालता येईल तेवढा चालू कवर तर करूया थोडं. चला मग, साई बाबा की ओम साई ओम साई.
जय जय सई.
काही बघू शकता इकडं आता सध्या बिबट्याचा वावर आहे असं आम्हाला समजलंय. आम्ही एकदम शेवटच्या निशाणीवरती आहे. आम्हाला पुढून पालखीमधून फोन आला का जरा सांभाळून या, बिबट्याचा वावर आहे इकडं.
आणि इथं सध्या पोरांनी दांडका घेतलेली आहे.
तर इकडं
बिबट्या माझा दोस्त आहे, मी त्याला बनवायला घेतलंय.
याच्या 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 स्वप्नात आलता बोलतो मी, बिबट्याच्या जोडीला चालता रात्री. काय बोलायला, तिथून त्याचा दोष झाले. पण आम्ही आता सध्या सेफ्टीसाठी आम्ही पोरं सगळे काड्या घेतल्यात. मस्त भोजा भोजा बाईनी भावा मोठा दांडूक घेतले.
एकेला तर धरला ना आमच्या पोरांना.
आणि हे इथं दांडका घेतल्या याच्या बिबट्याच्या माराला.
बिबट्याच्या मारायला मस्त पोरं घेतलेले सेफ्टीसाठी. आता आपला मस्त आता इथून चंदनपुरी घाटात प्रवास सुरू होणार आहे इकडे. तर तेजस आता, तेजस काय बोलतो बा?
बिबट्या इकडे आहे का?
हा इकडं बिबट्या आहे. आई बाई, ए काय करत?
ताकद बिबट्याला सामोरे जायचंय.
हा हा काय त्याच्यासाठी काय? चला तर बाबा, आता तेजसने मस्त पुशअप मारले, आता तयार झाले.
ती बघ समोर माकडा दिसतं तिथं.
मग आता काय तेजसने पुशअप मारलं म्हणजे आपण टेन्शनच घ्यायचं नाही ना, डायरेक्ट खतम कहाणी. तिकडे बघा भोजाचा मित्र भेटल्यात. भोजा
काय चाललंय? बरं का? पुरं बिबट्याचा वाघ आहे.
बिबट्याचं वाघच बोलते काय यात?
मी नाही मी नाही ये ये पोरा.
बिबट्याचा वाघ आहे पुढं.
जय श्रीराम.
खाजून दाखव ना, नाक खाजून दाखव.
सांगितलं होतं ना जंगलातून जायचे. बघा जंगल कसं आहे इकडं. इकडं बिबट्या जर आला ना बाबा पला. भोजा भोजा अरे धाव ना. भोजा काय आले?
अरे कामातले गेले एक थर, एक थर गेले कामातल्या. इंटरीने भरली मग काय काय गोळ्या औषध येत
बिबट्या आल्यावर कसं बोलशील?
बिबट्याला मी असं बोलायला लागलाय. त्याला बोलू बाबा खा आलू तर तुझा गेलो तर घरचा.
बिबट्याचा वावर आहे म्हणून आपल्या सोबत आपले अध्यक्ष आहेत सपोर्टिंगला, गाडी घेऊन आलेले आहेत अध्यक्ष इकडं.
टेम्पो दिले आम्हाला.
डायरेक्ट मोठा सपोर्ट आहे आपल्यासाठी इकडं. पिंट्या भाऊ आणि प्रभाकर पवारजी दादा अध्यक्ष यांचा सपोर्ट आलेला आहे.
अरे पिंट्या दादा एकविराईचा भक्त आला. अरे पिंट्या दादा एकविराईचा भक्त.
तर आपण मस्त गणपती भेटू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गौरी माते की.
अरे देवा रे देवा गणपती देवा तुमचे बर करीतो, आम्ही तुमचे बर करीतो. बिबट्या येऊ नको आम्ही तुला ना घाबरतो आता, आम्ही तुला घाबरतो. अरे बिबट्या आलेला आहे बघा. आहे काही आणि आमचा टेम्पो आलो बी आमच्या मागं जात सपोर्टीत. पिंट्या पिंट्या दादा तो आमचा गावकीचा, पिंट्या दादा आमच्या गावकीचा एकच मुलगा आहे, तो फार सुंदर आहे. हा
आता इथं समोर बिबटे आला तर मग काय करायचं?
हा मग झेंडा टेम्पून ना पोरांना बी टेम्पून डायरेक्ट नाश्त्या ठिकाणी आम्ही पोचतो. कोणती नुकसान झाला नाही पाहिजे. आई बापांनी त्यांच्या जिम्मेदारीवर पोरांना पालखीला पाठवले चालत.
कधीपासून फटाका मागवता येत नाही अजून.
फटाकडं मागवता ना फटाकडं बी येत नाही आम्हाला. घाट उतर झालो आता. तो पिंट्या पिंट्या दादा आमच्या गावकीचा, तो आमच्या गावकीचा एक तोला मारतो, तो टेम्पून बसले.
इकडे मस्त बघा बाबा काय सांगतात.
एक बाबा भेटले आम्हाला. बाबा तुम्ही कुठलं कुठलं गाव हो?
चन्न आनंदवाडी, चन्न चन्नपरची आनंदवाडी.
आनंद. हा, तर आम्हाला एक बाबा भेटलेला आहे. तर बाबांनी आम्हाला सांगला दोन्ही साईडला बिबट्या आलेला आहे.
बिबट्याचा ठिकाण ठिकाण कुठं आहे इथं?
बाबा कुठं आहे बिबट्या तो?
ठिकाण कुठे आहे?
ठिकाण नाही एका जागी.
नाही म्हणजे कुठं राहतात म्हणजे असा.
म्हणजे अशी इकडे घटना झालेली आहे का? कोण कोणच्या अंगाव बिंगावर धावलेला आहे का?
नाही, बिबट्या कुठे कुठे वावरतो?
खाली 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 धावलं, इकडे नाही.
इकडे नाही, खाली धावलेला. तर आमची पालखीची पोरात तर आम्हाला सामने आमची पालखी गेली, त्या पालखीवाल्या पोराही फोन केला, बोलतो हा बिबट्या आहे, बोलतो बिबट्या दिसला आम्हाला.
इथे बिबटे वाघ राहतो म्हणून आम्ही तुम्हाला विचारला.
तर आम्ही चंद्रपुरी घाटात आलो.
बाबांनी आपल्याला सांगितले आहे पुढं बिबट्याचा वावर आहे म्हणून, तर आपण अजून सावध जाऊ आता, कारण की एक आप, आपल्या इकडे एक युपीचा माणूस आणलेला आहे ना, त्याला पण सेफ्टी मधून यायला लागेल.
Thank you.
त्यासाठी आता आपण अजून ताकदीने जाऊया. चला तर सकाळी निघलोच आपण एवढ्या लेट, आपण आधीच लेट झालोय. इकडं सेवेकरी आपलं बिचारा आल्यात आपल्यासाठी एवढ्या लांब घेऊन, इकडं रस्त्यातच आणले आम्हाला.
चला रचना
हे माझ्या कोण खाणार आहे?
मस्त. यादा काय चाललंय?
कोण नाही
मस्त शिरा घेऊन आल्यात आपल्याला भूषण भाऊ, लक्ष्मण भाऊ. रस्त्यामध्ये आपल्याला चालता चालता एक मस्त छोटासा साईबाबाचं मंदिर लागलेलं आहे. किती भारी मंदिर आहे बघा आतमध्ये. आपल्याला ओम साई, जय श्रीराम.
ओम साई, जय श्री राम.
भाऊ, कुठून आलो भाऊ तुम्ही?
बिहार से, ऑल इंडिया.
बस.
बारह ज्योतिर्लिंग, चार धाम.
बारह ज्योतिर्लिंग पैदल?
चार धाम पैदल.
अभी अभी किधर गए थे?
अभी त्र्यंबकेश्वर से आ रहे हैं, भीमाशंकर जा रहे हैं, फिर उसके बाद रिटर्न शिरडी, घृष्णेश्वर.
भीमाशंकर जा रहे हो? मस्त मस्त, बेस्ट ऑफ लक.
जय श्री राम, जय ओम साई.
जय श्रीराम, ओम साई. बारा ज्योतिर्लिंग चालू आहे त्याचं. आता भीमाशंकरला चाललंय तो. पायी चालत एकटाच चाललंय. मस्त चाललंय. फायनली आपण पोहोचलेलो आहे आता वस्तीवरती. ते पण किती, साडेबाराला. पालखी पोहोचले कधी? अकरा वाजता. आणि आम्ही आल्या साडेबाराला. काय करणार, सकाळी लेट निघलो ना, त्याच्यामुळे आम्हाला आता बस झाला टाइमपास. तू काय असतं
हे आमच्या मुळे झाला ना टाइमपास तुम्हाला.
असतं काय याचा विषय आहे थोडाफार, सांगतो तुम्हाला नंतर मी त्याचा विषय काय आहे तो.
काही आमच्या आमच्या मुळे टाइमपास झाला ना तुम्हाला.
हा, तुमच्या मुलं नाही, भोजाचा विषय आहे थोडासा, सांगतो तुम्हाला नंतर पुढं काय आहे ते.
काहीच मामा भेटले.
चला तर काही आता आपली मस्त दुपारची विश्रांती झालेली आहे. दुपारच्या विश्रांती काय जेवायला बसलेलं ते पण दाखवता आलं नाही. झोपा जेवढे आलेले पोरांना झोपलेलं चालू मस्त जेवण वगैरे. आता फ्रेश वगैरे झालो, आता निघलोय आपण पुढं संध्याकाळच्या विश्रांतीवरती. ते असतात मेंटल उडवतील मला धरून असतात म्हणा. भोजाचा तुम्हाला सांगितलं मागाशी, भोजाचा विषय आहे थोडासा. भोजा.
बोला साहेब,
हा?
बोला.
साहेब नाही, मी मग मुलगा आहे.
मुलगा आहे, बोला मग.
तुझा विषय आहे ना मागाशी, तू नाव सांगतो ना घरी, घरी नाव सांगतो.
हा हा, मी नाव सांगतो जयाचा. बोला.
याला मागाशी बोललो मी भोजा, कारण रडतोय आणि बाबाला ना सांगला घरी लगेच ना रे. बाबाने लगेच फोन केला यांच्या पाम्यानी. बघू शकता इडलीन धंदा बोलले इकडे पालखीला आले तरी पण.
हाँ यार, का माल है, अच्छा माल है, रस्ते का माल सस्ते में देता है। अरे सौ रुपया डजन दे रहा है रे।
इडली काय रे,
माल है। अरे इधर लगा रे भैया जी ने काम के
कैसा दिया?
कैसा है, कैसा किलो है?
दिया ना सौ रुपए का डेढ़ किलो.
देख देख, चखने को दिखा एक.
अरे भाई चखने को देता नहीं जरा भाई, टेस्ट तो मैं
फिर टे, टेस्ट देखना पड़ेगा ना भाई लोग, पहला
हाँ, देखना पड़ेगा यार.
देखना पड़ेगा.
टेस्ट देखना पड़ेगा, बाद में वो हम करेगा.
दे दो चेक जरा इसको, टेस्ट दो भाई.
तू कामावर आहे का इथं?
हाँ भाई, काम होगा अपन हजेरी भाई, पाचशे रुपये हजेरी आहे आपल्याला.
पाचशे रुपये रोज का.
बाबा, इडलीन धंदा बोलले इकडे.
तेव्हा काय विषय उद्या काय वाटतं तुला?
हे टेस्ट बघ भोजा कशी आहे.
भाई बहुत आंबट है.
अरे भाई ऐसा कैसा बोल रहे हैं, अभी माल लाए ना बाहर से.
अभी लाए तो भाई इतना आंबट नहीं लगना चाहिए नहीं रे.
अरे भाई कैसा बात कर रहे तुम, चाचा देखो खाके आंबट नहीं रहेगा तो माल रिटर्न दे मेरे को तू.
देखो यार कितना आंबट है.
आता बघूया आपल्याला पालखीवाल्या काहीतरी आणले इकडे पुढं. बाबा मामा मामा काय आणले? आईस्क्रीम घेऊन आले मामा. चला ओम साईराम. पालखी घेऊन आलेत महेश पा. काय रे बोरानो बिला
बोललं का चालू?
काय आता आपण आलोय चहा प्यायला इकडे चहाच्या ठिकाणी.
ब्लॉग मध्ये येऊन दे ना.
हे बघा, चहा प्यायला आलोय. इकडे जितूबाई भेटले आपल्याला.
बघा, आम्ही गुड्डे बिस्किट गेले, गुड्डे बिस्किट. तो बघा असा बनतो.
नावाचं सांग ना नाव.
नाव वाच, नाव वाच त्या जेवला.
तू वाच रे, तू वाच, तुला येतं का? तू वाच ना.
तुम्ही दाखवले त्याला ब्लॉक.
हा वाचा, दोघा पण वाचा.
मान्य वाचता मला इंग्लिश नाही आहे.
मग
मिली गोड, मिली गोड, मिली गोड, मिली गोड.
सकाळी लेट निघलो म्हणून त्याचा परिणाम आता हे बघा, कालोखात चालायला लागतंय. आता वाजलेत किती, साडेसहा वाजत आले, तरी पण अजून वरती वरती पोहोचलेलो नाही आम्ही. काय करणार, सकाळी उठलोच लेट आम्ही. पोहोचलो एकदा तर फायनली आपण आपल्या वस्तीवरती अकॅडमीला. मस्त की इकडे आलोय कालोखात धडपड, रस्त्यातून काय दिसत होता आणि नाक घालायला लागला. काय करणार, थंडीत तेवढे आहे ना. आता काय तिकडे चालू आहे तयारी मस्त पोरांची. आज थंडीमध्ये बाहेरच झोपायला लागणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही काही. आता आपण मस्त फ्रेश वगैरे झालोय. आता झालाय आरतीचा टाइम, आपण चाललोय आता आरतीला.
मस्त वाजून वगैरे झाले, आरती झाली आपली. आता आपण आले जेवायला. मस्त बघा इकडं भात आहे आपल्याला, मटकी आहे. या वर्षी मेनू चेंज झालेला आहे थोडा. इकडं लापशीच्या जागेवर काय मालपोवा, काय चामट्या चामटे आहे.
मालपुआ. मालपुआ आपल्या.
तर काय आता आपला मस्त सहावा दिवस पण पार पडलेला आहे. जेवण वगैरे झालं, आता आपली झोपायची तयारी झाली. चला तर आज लेट झालंय, आधी एक तर पक्का बोलला खाली आपण लेट होऊन वाटोला झाले पुरा. भांडी घासायला लावली इकडं लेट होऊन. सकाळचे लवकर उठायला लागेल, नाही तर बाबा उद्या बी भांडी घासायची बारी येईल. चला तर बाय बाय.